ढोकी या गावात दिव्य चमत्कार झालेला आहे. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व सत्य घटना जाणून घेण्यासाठी आपण या चॅनलला सबस्क्राईब करा. गौराई महालक्ष्म्या किंवा लक्ष्मी या नावाने मानले जाणाऱ्या गौराई हे ढोकी या गावात एकमेकांना बोलली अशी अफवा चालू झालेली आहे. हे खरं आहे का जाणून घेण्यासाठी आपण आपल्या या चॅनलद्वारे सत्य पडताळणी केलेली आहे. हे खरे आहे का? हो, हे खरं आहे. हे या घरप्रमुखाचे असे म्हणणे आहे की बाळराजे ढगफडे हे या घरप्रमुखाचे नाव आहे. आज त्यांचे असे म्हणणे आहे की या गौराई एकमेकांना बोललेले आहेत. तर सुरुवातीला तिघाचे तोंड फिरलेले होते. एक लक्ष्मी आणि त्यांची दोन लहान मुले म्हणजे पिलवंड असे एकमेकाला बोललेले आहेत. व ते साधारण 11:30 वाजता या दरम्याने ते एकमेकाला बोलले. तेव्हा त्यांची पत्नी ते घरी आतमध्ये बघायला गेले की कोण एकमेकाला कोण बोलतं, काय करतं, हे त्यांच्या कानी आवाज पडल्यावर ते बघायला गेले. तेव्हा तिनं आतमध्ये गेल्यावर काय ग असं त्या गौराईने तिला बोलले. तेव्हा तिनं घाबरली आणि घाबरून ती त्या रूममधनं बाहेर पळत गेली. ती वेळ होती रात्रीच्या 11:30ची. तेव्हा घरात कोणी नव्हतं. तिची लहान मुले झोपली होती व ती आपल्या मुलापाशी जाऊन बसली व घरी मिस्टर आल्याच्या नंतरनं तेव्हा हा प्रकार घडलेला सांगितला व घरात येऊन सांगितलं की हे बघा, या गौराईचे म्हणजे लक्ष्मीचे तोंड फिरलेले आहे आणि या पिलवंडाचे बी तोंड फिरलेले आहे, तुम्ही फिरवले का? तर ते म्हणाले मी नाही. ते तेव्हा बाळराजे म्हणाले मी नाही. त्यांची पत्नी अश्विनी ला त्यांचे मिस्टरांनी विचारले की तू हे तोंड फिरवलेले आहे का? तेव्हा अश्विनीनं तो नकार दिला, मीही फिरवलेले नाही. मग तेव्हा तिथून आणखीन एक आवाज आला, तुम्ही थांबा थांबा म्हणताना तेव्हा अश्विनी घाबरून ती फार निघून गेली. तेव्हा बाळराजेही थोडेसे घाबरले. त्यांचे म्हणणे काय ऐकून घेतले व तेव्हा बाळराजेंच्या कानी फक्त एकच शब्द आला की तुम्ही थांबा सकाळपर्यंत या रूममध्ये, काहीतर चमत्कार घडेल. पण हे न ऐकता दोघेही नवरा बायको या रूममध्ये थांबलेले नाहीत, ते तिथून बाहेर निघून गेले. तेव्हा या चारही एकमेकाकडे तोंड फिरवून बसलेली मूर्ती आपणास पाहायला मिळते या व्हिडिओद्वारे. हे किंवा AI video किंवा कुठले जनरेट नाही, हे खरेखरी घडलेली घटना आहे. ती म्हणजे ढोकी या गावात खरोखरी घडलेली घटना आहे. आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट करायला विसरू नका. हर हर महादेव, जय गौराई, जय गौरी गणपती.